नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता आपण चाललो गुरामवाडीत. तर तुमका मी आता गुरामवाडी दाखवणार असे आणि गुरामवाडीचा भाग दाखवते कितको भरलो आता. तर आम्ही आता असं फिरा गेलो आणि फिरत फिरत आता आम्ही जातो गुरामवाडीत. चला तर मग जाऊया गुरामवाडीत आणि आजूबाजूचा निसर्ग बघत आपण फिरूया. तर मंडळी माझ्यासमोर पहिलं आधी निसर्ग बघू शकता अप्रतिम असो. आणि ह्यो रस्तो जाता कट्ट्यावर आणि हो पण रस्तो जाता कट्ट्यावरच. तर इकडे जाता ह्यो आमच्या वाडीत घाडीवाडीमध्ये आणि घाडीवाडीच्या आपल्या पेंडूर तलावाकडे रस्तो जाता. तर आता आपण थेट इकडून जाणार आहोत, रस्ता चांगला असा. आणि तुमका व्हाय वगैरे दाखवतो आणि मासे वगैरे किती चढले ते बघूया. तर जाताना तुमका मी घरा वगैरे दाखवणार असे अप्रतिम अशी. आणि हे इकडे कोपरे वगैरे बघू शकतास भरले आहेत इकडे, सुंदर असं वातावरण झालं तयार. तर असे व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि व्हिडिओमध्ये नक्की सपोर्ट करा जास्तीत जास्त, कारण तुमचा सपोर्ट जर भेटलो तर आम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ बनवत राहतलो, व्लॉग्स आणि टाकत राहतलो. तर तुमका आता गावचो नेचर दाखवतो, निसर्ग वगैरे. तर मुंबईकरांका नक्कीच आठवण येतली व्हिडिओ बघताना की गावची एक फिलिंग तुमका बघूक गावतली. तर आता पुढे पुढे गेलास ना की तुमका मस्त लगेच सुंदर एकदम मातीची घरं वगैरे दाखवते पुढे पुढे. तर आज आम्ही गाडी आणूक नाही हो, तर आज आम्ही इलो चलत आणि चलत येऊ जरा मजा वाटली जरा. तर आता पुढे पुढे जाऊया आणि घरा वगैरे बघूया. तर ह्या रस्त्यानं आम्ही पहिले बाजारात जाऊ. तर ही एक जुनी वाट हा इकडे, ही बघू शकता. ह्या पाण्यातून आम्ही येऊ. ह्या रस्त्यानं आता लोक सगळे येतात बाजारात जाताना. तर इकडून कोण शक्यतो गाडी घालणार ना, कारण जे काय कोणा कमरेचा खुळखुळा करूचा असतात त्यांनी तिकडे गाडी घालायची. रस्त्याची नेमकं हालत दाखवेन मी जाताना. तर रस्तो एकदम बेकार आहे, त्याच्यामुळे इकडे रिक्षा वगैरे टू व्हीलर जात नाही. तर आता आम्ही पुढे पुढे जाऊन तुमका दाखवते घरा वगैरे. तर असेच कंटिन्यू आमच्यासोबत राहा. तर बाजूक बघू शकता जंगल वगैरे किती आता, एकटो साधारण कोण दुपारचो येऊचोच नाही या रोडने. तर आता पुढे पुढे बघूया. ही बघा, ही अशी घरा स्टार्ट झाली आहेत. तर पुढे पुढे काहीतरी कामं वगैरे चालू होत. ही का रतांबी येणार आहे. आणि समोर माझ्या बघू शकता अशी रतांबी, केवढं मोठं झाड बघा. तर ह्या रतांबीचा झाड हा बघा. तर मित्रांनो आता पुढे पुढे घरात चालू झाली या साईडला आणि खूप सुंदर घरं आहेत, बंगले बिंगले पण असत आणि मातीची घरं पण असत, जुनी घरं, ती पण तुमका दाखवतो. तर व्हिडिओ थोडं मोठं होत पण नक्की बघा, व्हिडिओमध्ये तुमका मजा येत व्हिडिओ बघताना. तर मित्रांनो तुमका आता मी मातीचा घर दाखवते, एक सुंदर मातीचा घर हा. तर लांबूनच तुमका मी दाखवते दाखवते या घर, घर चालू असताना हा बघू शकतास. बघा कितक्या भारी वाटतं घर.
तर फणस वगैरे लागलेत मित्रांनो. आता पुढे पुढे आम्ही जाऊया चलत. तर थोडक्यात तुमका आम्ही दाखवतोय घर या लांबूनच बघू शकतास किती भारी वाटता. हा बघा, पुढे जाऊया काय रे? हा तर मित्रांनो अजून घरा असत पुढे, तर पुढे पुढे तुमका घरा दाखवतोय. ह्या एक घर तुमका दाखवलोय आणि हा ब्रिज ना नवीन बांधले ना, तो सुद्धा आपण बघूया जाऊन पुढे आणि फोटो वगैरे क्लिक करूया. तर त्या अगोदर ही गुरामाडीतली घरा बघू शकतास तुम्ही. तर इकडे पण सुंदर असे बंगले वगैरे असत, हे बघू शकतास. इकडे पण घरा आहेत, घरा पुढे राहू दे रे, ती बघ थंयसून जाऊ थंयसून. आणि मित्रांनो इकडे पण वाट मस्त आहे बघा, इकडे पण कौलारू घरा असत या साईडला, हे बघू शकता समोर. आणि या रस्त्याने आम्ही जातो बाजारात दररोज कट्ट्याच्या. इकडे आता बंगले वगैरे झाले. तर ह्या इकडचा घर बंद असता. तर समोर पण बघू शकता खूप अप्रतिम अशी घरं आहेत. तर मित्रांनो माझ्या समोर आता एक घर बघू शकता तुम्ही, अप्रतिम असं घर दिसता बघा, कौलारू घर. तर आता पाच मिनिटात आम्ही ब्रिजकडे पोचणार आहोत, म्हणजे बाहेर पोचणार आहोत. तर ह्या घर बघा लय भारी वाटतं. तर या रस्त्याने आपला सर्व जायचा. तर मंडळी आता आम्ही पुढे पुढे चालत दिलो आणि पुढे तुम्ही बघू शकता ही घरा वगैरे. तर आता तुमका एक समोर एक मंदिर पण दिसत तिकडून. तर इकडे या घर वगैरे बघू शकता, लय भारी दिसता. तिकडून ना जाऊया ये. तर ह्या घर बघू शकतास, लय भारी वाटता बघा. तुमका एकदा झूम करून दाखवते मी. आणि इकडे आजूबाजूची घरं बघा. तर आम्ही आता वाडी फिरत फिरत जातो. ही बघा ही घरं अप्रतिम अशी घरं असतात इकडे. आणि आता आम्ही मंदिराकडनं जातो. तर मंदिर तुमका लांबूनच आम्ही दाखवतो होता. तर या बघू शकतास मंदिर इकडे. आणि फणसाचं झाड बघू शकतास, फणस वगैरे लागले तिकडे. चल तर आता पाच मिनिटात आम्ही आता पोचतो व्हाळावर इकडे. आणि समोर एक घर घर बघा, कौलारू घर हा सुंदर असा. आणि आता ही अशी घरं तुमका व्हाळाकडे जाताना बघूक भेटतात. तर या बघा एक समोर पण एक घर हा. आणि आता व्हाळाक पाणी येईल असणार रे, तर तळा फुगल्यामुळे व्हाळाक भरपूर पाणी असताला. तर बघूया कितक्या पाणी या पुढे जाऊन. तर त्या अगोदर ही अशी घरं वगैरे तुम्ही बघू शकता मस्तपैकी. ही बघा ही बावडी असावी.
ती बावडी वगैरे आहे इकडे घरा. तर इकडे मुंबई घरा गेली होती मे महिन्यात, आता वाटतं गेली सगळी. ते इथे गाडी होती. तर घर बघा मित्रांनो, अप्रतिम असा घर हा. तोस वगैरे बघा लई भारी वाटतं. आणि आम्ही आता व्हाळा गेलो आणि व्हाळाचा पाणी बघा कितक्या बाहेर इला आता फुटान, म्हणजे एकदम ब्रिज उंच असल्या कारणाने एवढा पाणी नाही वरती, पण व्हाळाचा पाणी जाता बाहेर फुटला पुरा. आणि तिकडे एक जुनो ब्रिज होतो, तो पण आता तोडल्यानी. पण तुमका ब्रिजच्या खालचो नजारो दाखवतो काय असा तो, म्हणजे तळ्याच्या पाण्यामुळे काय अवस्था झाली आहे बघा. तर इकडे पाणी इला पुरा तलाव फुगवल्यामुळे. मित्रांनो आता आम्ही ब्रिजकडे गेलो आणि ब्रिजकडे पाणी बघा केवढा आता वरती पाणी पुरा फुगला आहे व्हाळाक. आणि त्या व्हावना पण नाही, थंयच एकदम जाम झाल्यासारखं झाला. खाली व्हावता पाणी पण इकडे जाम झाला पुरा पाणी, बघू शकता. तर हा एवढाच व्हावाचा नाही जोपर्यंत खालच्या आमच्या तळ्याचे गाले काढणार नाही तोपर्यंत पत्रे. तर इकडे पाणी बघा पूर्ण फुटला, इकडे पाणी बाहेर इला, पाणी बाहेर सोडून. तर बघू शकतास पूर्ण व्हाळाच्या बाहेर पाणी इला इकडे, कारण तलावाचं पाणी जिकडे फुगला पावसामुळे. आणि इकडे व्हाळाची कंडिशन बघा काय झाली आहे ती. आणि हो ब्रिज, तर ब्रिजवरनं पाणी जाऊ शकता. जर आज रात्रभर पाऊस लागलो तर ब्रिजवरनं पण पाणी जाऊ शकता.
बीजवर असतं लागलं पाणी.
हा ब्रिजच्या ब्रिजवर असताला. तर मित्रांनो तुमका ह्यो ब्रिज कसं वाटतं नक्कीच सांगा. एक गावची आठवण म्हणून एक मस्तपैकी व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयत्न केलो आणि असेच व्हिडिओ बनवणार असो मस्त मस्त. तर तुमका पावसातले जरा व्ह्यू बघू लय भारी वाटतले. सध्या हिरव्यागार झाला. तर पाऊस जून महिन्यात लागा होतो, तो आधीच इलो पाऊस. आणि वातावरण बघा, हे खड्डे वगैरे रस्त्यांका पडले आहेत. आणि वातावरण बघा तुम्ही, मस्त झाला एकदम सुंदर असा. तर आम्ही आता पुढच्या भागात बघतो जाऊन, काय बघू भेटता तर. तर ह्यो नजारो बघा, तुमका पुन्हा एकदा इकडून दाखवतोय. मित्रांनो आता आम्ही दुसऱ्या व्हाळाक आम्ही जाऊक ना, आता आम्ही जातो घराक. तर घराक आता तुमका वाट वगैरे दाखवतो मस्तपैकी. तर ही अशी वाट वगैरे बघू शकतास. आणि भाया वगैरे आता व्हावाक लागले आहेत पावसामुळे. तर हे जुने रस्ते अजून हत तसे होत मध्ये मध्ये. आणि मध्ये डांबरीकरण तो खसान गेलो रस्तो पुरो. तर हे रस्ते तुम्ही बघू शकता, अजूनही भारी वाटतात, बघू शकतास.
आता पुढे तुमका भाई दाखवतोय निर्मळ पाणी असे. तर इकडे पाणी कमी हा, तर पुढे दाखवते पाणी तुमका. तर इकडे जरा चिखल हा, तर मी पुढे जाते चलत. आणि इकडे बघा ह्या पाणी किती स्वच्छ आणि निर्मळ पाणी हा. हा बघा लय भारी वाटतं पाणी. आणि पुढची वाई वाहता आवाज येता. तर पहिला ह्या पाणी बघा किती दिसता निळा निळा. तर ह्याच्याहून निळा निळा पुढे पाणी हा. तुम्ही बघलास तर डोंगरात वगैरे गेलास ना तर लय भारी बघू गावताला. तर ह्या आता इक-, इकडे पाणी बघू शकतास. तर ही तुम्ही आता वाई बघू शकतास. वरना आता डोंगरासून ह्या पाणी आता वाहता पाणी तुम्ही बघू शकतास. लय भारी वाटतं बघू. ह्या बघा याच पाणी खाली आता भाई एक वाहत वाहत इकडे. ह्या बघा. तर रस्तो कसं वाटतं मित्रांनो तो नक्कीच सांगा, कारण अजून काही इकडे रस्तो होत नाही हा. तो असंच रस्तो जुनो कच्चो रस्तो हा, तर अजून असंच राहिला. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत आम्ही घेणार घेऊन येणार असो. तर असेच व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि चॅनल कोण नवीन असणार तर नक्की शेअर करा चॅनलला. तर असेच भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.